दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव मच्छिंदर धोंडे भाटकर.
गाव कुठलं?
आम्ही देवगिरी साखर कारखाना, फुलंब्री तालुका.
बरं. तुम्ही व्यापार करताय गिर?
हा, व्यापार करतो गिरमध्ये.
ही गिर म्हणायची का?
हा, गिरच.
हिचं काय वय असतंय आता?
आता हिचं वय आता हे तिसऱ्यान जणन.
तिसऱ्यांदा.
हो.
आणि ही मधली आहे ती?
हे आता दुसऱ्यान जणेन.
होय. आणि ही?
ती आता ते दुसऱ्यानं जणणार आहे, ती पहिला रू आहे.
हा, आणि त्याच्या पलीकडे आहे ती?
तिच्या पलीकडे ती वासरी शरीफ आहे.
बरं बरं. आता मला सांगा, ही गाभण?
हा.
तिची काय किंमत पडते?
आता हिची किंमत 50,000 सर.
सांगायला?
सांगायला.
थोडंफार ऍडजस्ट करून देणार?
हा, तर ते तर होणारच आहे.
आणि ही मधली ती?
हिचे का दोन्हीच्या किमती एकच होणार आहे, पण त्याच्यातून 100, 200, 400 कमी होतील मग.
हा, थोडंफार इकडे तिकडे होणार.
हा.
बरं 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 बरं. आता मला सांगा, गिरचं दुधाचं काय प्रमाण असते?
गिरचं दुधाचं प्रमाण म्हणजे जसं म्हशीचं दूध असतंय अशा प्रकारे त्याचं दूध असतंय.
हा हा. म्हणजे लिटर मध्ये?
लिटर मध्ये म्हणजे आपला दुसऱ्या गायापासून याच्यामध्ये आसमानचा फरक असतोय.
होय.
हो.
म्हणजे 5, 6, 4, 5
एका टायमाला ती 5 लिटरच्या 6 लिटरच्या पुढे दूध देते.
दूध देते.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो.
हा, तुमचा माईक घ्या तुम्ही जवळ.
हा.
हा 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 हा.
8806 23 18 60.
कुठल्या कुठल्या बाजारात जाता?
फुलंब्री. मी आता घरी घरगुतीचा बाजार,
आम्ही बाबा बाबा
घरगुती.
नाही,
होय
घरगुती खरेदीचा फुलंब्री, गाव फुलंब्री.
बाजार आणायला बी आम्ही तर तुम्हाला सांगतो काठेवाड, गुजरात, मध्यवर्ती आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन आलेलो माणसं आहे.
होय. बरोबर. होय, म्हणजे खरेदी केली जाते तिकडे.
हा, खरेदी केला जातो आणि इकडे आम्ही व्यापार करतो.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद. आमच्या भागामध्ये एवढं गिर नसते. मी आता हा हा
हे बी इकडे बी नाही.
इकडे नाही, आम्ही आता ते काठेवाडून माल आणतो.
कमी. होय. बरं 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 बरं.
गिरचा माल काठेवाडून आणतो.
तिकडून खरेदी करता तुम्ही?
भाव तिकडून खरेदी करतो आणि इकडे विक्री करतो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद.
हा, जय हरी.
तर मित्रांनो, ही आपल्या वडद बाजारामधील गिरचं आपण दाखवलंय. तर अजून पुढे बघू, कुठे गेलाय भैया? तुझं नसतं कुठे तुझ्या काय एकच मग साहेब.
हा.
काय काय तर
म्हशी तिकडे नाही रे कन्या बोल.
हा. गाव सांगा दादा तुमचं. गाव सांगा.
सलमान पठाण.
होय, गाव कुठलं?
बाबरा, तालुका फुलंब्री.
फुलंब्री. हे काय सांगता म्हशी तुम्ही?
तिचे 65,000 सांगितले.
होय, गाभण.
हा, जनाला आहे.
किती टाइम आहे अजून?
हिला 15 दिवस बाकी आहे.
होय. आणि किती वेत म्हणायचं?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्यांदा. पहिल्यांदा काय दूध दिलं होतं?
हा, पहिल्यांदा 5-5 लिटर देते.
5-5 लिटर.
हा.
आणि आता देताना तुम्ही खात्री देणार तेवढंच पाहिजे आपलं सांगणार नुसतं?
हा, 5-5 लिटरची खात्री देते.
खात्री येणार.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. नंबर सांगा.
84 84 99 93 65.
हा हा. म्हणजे तुम्ही व्यापार करताय, जर कुणाला इथं गाई म्हशी लागल्या तर बघून पण देऊ शकताय.
हा, व्यापार करते.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. ही लाईन कोणाची आहे?
ही लाईन फुलंब्रीवाली.
हो. कोण आहे मला आहे का दिवस? बरं बरं बरं, ठीक आहे, बघू बघू. ठीक आहे, धन्यवाद. हा, धन्यवाद. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला गाई पण आहेत, गिर आहेत, HF आहे, बऱ्याच मिळणार आहेत. तुम्ही मला पण तुम्ही आहे का? होय.
बरोबर, फोन आला. तर मित्रांनो, आपल्याला HF पण मिळणार आहे इथं चांगल्या जातीची. तर मित्रांनो, आपण बघूया बाजाराविषयी, आपण यांना किमती जाणून घेऊया काय सांगतायत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
काय
तर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बाजार बराच मोठा आहे, पण तुम्ही व्हिजिट केलं तर तुमच्या लक्षात येणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून पार 12-1 वाजेपर्यंत सुद्धा हा बाजार चालू असतो. तर आपण बायाला विचारू किमती काय सांगतोय.
नाही घ्यायची बायाकडे.
जरा माईक जरा घ्या.
चॅनल कोणता पाहिजे? हॅलो, जाकीर अबी पटेल.
हा, नाव सांगा तुमचं. होय, तुम्ही HF मध्ये खरेदी विक्री करता, व्यापार करता म्हणजे.
हा हा,
आता मला एक सांगायचं, ही HF आहे, तिच्या अंदाज काय किंमत पडते?
ती 40,000 खाली.
गाभण कशी खाली असते? खाली ती तुमच्या सगळ्या खाली येते का?
हा,
होय, म्हणजे खाली ती कमीत कमी किंमत किती, जास्तीत जास्त किती?
40-45 लोक राहते.
40-45च्या आसपास होणार.
हा
बरोबर. आणि आणि नवीन मध्ये असेल समजा काय तर किंमत वाढवून घेतात का काय म्हणजे नवाटमध्ये असेल तर?
हा हा हा,
बरोबर. आणि कुणाला जर समजा गाय HF वगैरे पाहिजे असेल तर बघून देऊ शकता, कालवडी वगैरे.
हा, 90 49 95 22 20.
मोबाईल नंबर सांगा. हा, ठीक आहे. कुणी संपर्क केला तर ऍडजस्ट करून बघून देऊ शकता.
हा हा.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण इथं बाजारामधील मुलाखती बऱ्याच लोकांना आपण विचारू काय सांगतात बघू किमतीचं काय. तर चला पुढे बघू अजून कोण आहे. कोण मला कोण बाबा तुम्ही मला काय तुमचं आहे? होय, बोलत नाही तुम्ही. ठीक आहे. तर अजून पुढे बघू अजून या बाजारामध्ये आपल्याला कोण भेटतंय का, किमती जाणून घेऊया. इकडे की. होय, सौदा चालू आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. सौदा करा, सौदा करा. सौदा तर मेन आहे सौदा. तर मित्रांनो, अजून बघूया बाजारामध्ये बरेच प्राणी आहेत. आपण फिरून बघू, जे आवडेल तिथं आपण व्हिडिओ घेऊया, लोकांना सांगूया. तर बघू पुढे जाऊन. पलीकडे कोण गिरवाले आहेत का ती?